बीड जिल्ह्यातल्या सर्व मराठ्यांच्या चरणी चे आपण इतक्या विराट रूपाने येऊन सगळ्या रॅड्या रॅल्या जेवढ्या झाल्या तेवढ्यांचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होत आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बीड जिल्ह्यानं पुन्हा ऊर्जा दिली पुन्हा बळ दिलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक बीड जिल्ह्याने आवाज तैट केली सगळी तैट हवा झाली तैट त्याला म्हणतात मग बीड जिल्ह्याचा मराठा गचपणे गुचपणे कसले एडवणे करायचे पडिर ऑय filt 높ध